जय बाळू मित्रांनो, मी सांगली प्रवीण. आता इथं मेंढके बंधूंचं जेवण चालू आहे आणि इथं आता आपण इथं
हे ऋत्या आलं का?
बोलवा की त्याला.
कराय फोन.
जय बाळू मित्रांनो, मी सांगली प्रवीण. आता बाळूमामांच्या मेंढके बंधूंचं जेवणाचा इथं चालू आहे बघा जेवणाचं. आता ऊन पडले त्यामुळे अशी मेंढर त्यांनी बसवली ती आम्ही. मेंढर बसवून आता पांडाभाऊ सुद्धा आपल्या इथं वर आहे, तर व्हिडिओ करायला लागले. तर झेंडा इथं असा राहिलाय आम्ही, बघा हे झेंडा बघू शकताय. आणि परत हे बकरी आता ऊन लय पडले, रात्री पाऊस पडलाय त्यामुळे आता पाऊस पडल्यामुळे ऊन पण तसंच पडलंय.
बुवा गुळ कसा फुटतोय बाई. खरंच चांदा चांदा करा पण.
ए पांडा भाऊ, ही ही पण फोन नाही आता तुझ्या तुझ्या टाइम मध्ये चालू कर. तर माझं माझं झालं आता पुढचं बोललेलं. ए पांडा भाऊ, धर की फोन, धर की दोघांचं पण होऊ दे टायमिंग वाढू. दाब ते बटन दाब चालू होतंय बघ. तर मित्रांनो आता आपलं बुवा कसं गुळ फोडत्यात बघा नुसतं.
पाठी कोण नेली? हा ना ती मेंढर.
बुवा गुळ फोडून जाऊ पाक.
आता पांडा भाऊला पण एक ताट करायला चालू इकडं, बुवा तिकडे गुळ फोडायला लागले. तर
राहू दे, राहू दे त्याच्यावर. ते ठेवा खाली.
मित्रांनो या अशा पत्रवाळे सर्वांनी आम्ही घेतले त्या.
बकरी बसली सावली बा कशात गार सावली बाबा.
ऊन लय पडलाय राव पांडा भाऊ, झाड मोठा आहे, आम्ही पण बसलोय सावलीला.
झेंडा इकडे राहू बाबा.
हम्म आज वरण भाताची रेसिपी आहे आणि ज्यांचा उपवास आहे त्यांना गुळ शेंगदाणा आहे
एम
आणि ज्यांचा उपवास नाही त्यांना गुळ भात आहे.
गुळ भात.
हो. काय घ्यायचं तुम्हाला?
हो माऊली,
तुम्हाला काय घ्यायची भाजी घ्यायची का? जरा
जरा खा थोडं.
खावा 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 खावा.
भात घ्या.
वरण घ्या, वरण इकडे.
बघा मित्रांनो हे भात आहे, पण आता भात खाणार आहे इथं.
समजी घेते काय तुम्हाला काय घ्या. हो गुळ घ्या.
भात आहे,
गुळ भात.
गुळ भात खायचा आहे, खायचा आहे, गुळ भात पण खायचा आहे.
वरण,
आणि तुमचा उपवास आहे, तुम्ही शेंगदाणा भात खावा, शेंगदाणा गुळ खावा.
वरण भात आहे, भाजी, भाकरी, शेंगा.
आम्ही खातो गुळ आणि भात. असा भात घेऊ लागतो.
हा ना.
आता आम्ही वरण भात खाणार आहे.
निघाला का?
घ्या वरण, घ्या वरण खावा.
दिसत आहे बुवा या करामध्ये कसे आहे ते.
तर मित्रांनो, हे तर वरण भात कसे
ह्यांच्या ताटात करा की काहीतरी.
ते भाकरी वरण खाणारे माणसं आहेत हो.
नाही काय खासा
इथं जरा हलवून वाडा बुवा, हलवा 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 हलवा.
काय पळी नाही ते काय हलवायला नाही बे काय.
काय नाही, काटकी घेता
काटो फोडवा की.
काटकी काटकी बघा नाही ह्यात.
हलवा आणलाच नाही तर काय. कटकी काय चांगली आहे का?
बबलू काटकी घेते.
हम्म
समजा शेंगा दे थोडं थोडं.
गुळ पण आहे.
जरा जरा आता थांबा.
बंद केलंय ना.
चालू आहे, चालू आहे.
बघा, ही शेंगदाणा अशा प्रकारे दिले जाते. बघा, सर्वांनी शेंगदाणा वाढायचं काम करते ते. या वरण भाताचा कार्यक्रम आहे. वरण भात घेतले आम्ही आणि तिकडं शेंगदाणा.
पांडू बोला द्या, पांडू बोला द्या थोडं.
बस बस बस
घेतो जरा जरा
वरण भात
बस बस बस.
जरा जरा हात काढ, थांब.
घ्या, वरण वरण आहे, वरण भात. पांडू बोल घ्या,
वरण भात ही आमची पंगत आहे अशी.
पांडू बोला टाका ना ते हे.
हे ऋत्या, ऋत- ऋ- कराय कराय बाबा फोन.
हो माऊली.
गुळ गुळ दाखव.
तर मित्रांनो, आता इथं गुळ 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 सुद्धा आलेला आहे गुळ भात खाण्यासाठी.
हा.
उ, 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 उ. शिवा शिवा शि- शिवा आमचा शिवा काय म्हणतोय? ए ऋतू, ऋतू बाळा ये ना तू.
रडू नको बाळा, तू जेवाया ये रे.
काय केलं प्रकार जेवा जेवा. एक नंबर लागते पांडा भाऊ.
करू का मी पण चालू जेवण आता?
वरण लय भारी केलं आज. एक नंबर.
इकडे बघा, सेल्फी घेतो चला. परमेश्वर बघा नीट राहून.
असं करा, असं बोट दाखवा, ठेंगा दाखवा असा.
हम्म.
अंगठा दाखवायचा.
गोड खायला या.